आज आपण आलो गाव शिपोशी, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी आणि येथीलच आजची ही ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी तुमच्यासाठी. मित्रांनो, पाठीमागे पाहू शकाल की नदी आहे आणि या नदीला लागून असलेला आपलं आजचं कोकणी घर किंवा छोटीशी वाडी म्हणू शकतो. आता या ठिकाणी पाहायला गेलात तर छानपैकी मोठाली सर्व झाडं आहेत, ज्यामध्ये हापूस आंबा असेल, फणसाची झाडं असतील, काही रातांब्याची झाडं आहेत, काजू आहेत आणि त्याच्या पाठीमागे दुपाकी कोकणी कौलारू घर तुमच्यासाठी. एक हजार पन्नास स्क्वेअर फीटचं एक कोकणी कौलारू घर आहे आणि मित्रांनो, वाडी वस्तीला पूर्णपणे लागून आहे. प्रॉपर्टीला कंपाऊंड आहे आणि ह्या ठिकाणी जवळचं रेल्वे स्थानक म्हणाल तर आडवली रेल्वे स्थानक आपल्या प्रॉपर्टीपासून सहा किलोमीटरच्या अंतरावर, बस स्टॉप शिपोशी मोजून एक साधारणपणे सातशे मीटरच्या अंतरावर, बाजारपेठ देखील तिथेच आहे. आणि मित्रांनो, ह्या अकरा गुंठा प्लॉटचं आणि सोबत मिळणाऱ्या कोकणी घराचं जे व्हॅल्युएशन जागा मालकांनी केलं आहे ते आहे पंचवीस लाख रुपये, थोडंफार नक्कीच नेगोशिएबल. तुम्हाला मित्रांनो ही प्रॉपर्टी आवडली असेल तर वरील नंबरला कॉल करा आणि या जागेची सर्व माहिती जाणून घ्या आणि अशाच सुंदर कोकणातल्या प्रॉपर्टीच्या माहितीसाठी आपल्या कोकण वास्तूला फॉलो देखील करा.